अयोध्येतील राम मंदिरात आणखी 25 मूर्ती बसवण्यात येतील. डिसेंबरपर्यंत मंदिराचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न. राहुल गांधी यांनी दिल्ली रेल्वे स्थानकावर लोको पायलटची घेतली भेट. ट्रेन चालकांनी जास्त काम आणि कमी विश्रांतीची केली तक्रार. 250 कोटींच्या कर्ज प्रकरणात वित्तीय अनियमितता, महापालिकेला भरावा लागला 25 लाखांचा दंड. आयुक्तांवर कारवाई करण्याची मागणी. मविआच्या बैठकीत काय ठरलं? विधान परिषदेच्या तिन्ही उमेदवारांना निवडून आणण्याची रणनीती. विधानसभेच्या जागा वाटपावरही आज चर्चा. अशोक चव्हाण आणि संदीपान भुमरे यांनी रात्री उशिरा आंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांची भेट घेतली. हाथरस दुर्घटनेनंतर भोलेबाबा पहिल्यांदाच समोर, म्हटले दोषींना सोडणार नाही, पीडितांना मदत करणार. मुख्य आरोपीला दिल्लीतून अटक. नाशकात एकाच दिवशी 3 अधिकारी आढळले लाचलुचपताच्या जाळ्यात. जिल्ह्यात कारवाई करण्याची एसीबीची पहिलीच हॅट्रिक. केंद्र सरकार एनटीएचे सुप्रीम कोर्टात उत्तर. नीट यूजी परीक्षेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकाराचे पुरावे नाहीत, केंद्र. सत्संगाचा मुख्य आयोजक देवप्रकाश मधुकर अटकेत. बाबा कृपा चेंगराचेंगरीची घटना, राजकीय षडयंत्र ठरवण्याचा प्रयत्न. भाजपकडून 24 राज्यांमध्ये नवीन प्रभारी. भाजपने तावडेंवर दिली बिहारची जबाबदारी, तर जावडेकर केरळचे प्रभारी. तामिळनाडूच्या बीएसपी प्रदेश अध्यक्षाची हत्या. चेन्नईत घराबाहेर दुचाकीस्वारांचा चाकू आणि तलवारीने हल्ला. कार्यकर्त्यांनी रात्री उशिरा केला निषेध. पुण्यातील धक्कादायक प्रकार. महिला पोलीस अधिकाऱ्यावर अंगावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न, आरोपीला अटक. जुलमी शासनाला शरण यावे लागेल. क्रिकेट प्रशासनात राजकारण्यांनी नागोबाप्रमाणे वेटोळे घातले, ठाकरे गटाची टीका. लाडकी बहीणच्या अर्जावर मोदींसह फडणवीस अजितदादांचे फोटो. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर युतीचा इमेज बिल्डिंगचा प्रयत्न.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान. शेवटच्या दिवशी 12 पैकी एकाही उमेदवाराने घेतली नाही माघार. शेकापचे जयंत पाटील डेंजर झोनमध्ये. महाराष्ट्रात 2.25 लाख कोटींची होणार गुंतवणूक. अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तरात अजित पवारांचा दावा. शासकीय अतिक्रमण जमीन धारकांच्या पिकाला संरक्षण देण्यात येईल. दीक्षाभूमी आंदोलनात कुठलाही अटक करणार नाही, मुख्यमंत्री शिंदेंचे आंबेडकरांना आश्वासन. विधानसभा निवडणुकीआधी शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का. कट्टर समर्थकाचा शिंदे गटात प्रवेश. मुंबईकरांचा रविवारी होणार खोळंबा. उद्या मध्य आणि हार्बर मार्गावर ब्लॉक होणार. विधानसभा निवडणूक जाहीर होण्याअगोदरच काँग्रेस लागली कामाला. इच्छुक उमेदवारांकडून अर्जामागे मागितले हजारोंचा पक्षनिधी.